तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Endless भ्रमंती या यूट्यूब चॅनलवर. मी आशिष तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी आज आलो आहे वडोदरा गुजरातमध्ये. ॲक्च्युली इथं गुजरातला यायचं कारण म्हणजे आमच्या कंपनीची इथे एक ट्रेनिंग आहे, तर ती अटेंड करण्यासाठी मी आता गुजरातला आलो आहे. माझ्यासोबत एक माझा मित्र पण आहे, सध्या आता इथं बाहेर गेला आहे. तर सकाळचे काहीतरी आम्ही 5:30 वाजता आलो. 5:30ला आम्ही वडोदरा जंक्शनला उतरलो ट्रेनमधून आणि 6 वाजता आम्ही काहीतरी आमच्या हॉटेलला आम्ही इथे चेक इन केलं. तर आत्ता संध्याकाळचे काहीतरी 7 वाजले असतील. आम्ही आता नुकतंच थोड्या वेळापूर्वी आम्ही ट्रेनिंग अटेंड करून आलो. 2 दिवसाची ट्रेनिंग आहे, उद्याचा दिवस अजून एक आहे. ती अटेंड करून मग उद्या आम्ही लगेच मुंबईसाठी निघणार आहोत. ते जेव्हा आम्ही सकाळी आलो 5:30-6 वाजता, आम्ही खाली जेव्हा उतरलो तेव्हा तिथे एक साधा चहाही नव्हता आम्हाला पिण्यासाठी. आम्हाला एवढी भूक लागलेली होती, कारण रात्री आम्ही काय जेवलो नव्हतो. रात्री ट्रेनमध्ये जसं बसलो आम्ही, ते डायरेक्ट आम्ही 5:30 वाजता उतरलो वडोदरा जंक्शनला आणि डायरेक्ट इथं हॉटेलवरती आलो 6 वाजता. आणि इथं हॉटेलवरती पण आम्हाला काहीतरी 8 वाजता त्यांनी आम्हाला नाश्ता दिला. तर तोपर्यंत आम्ही खाली जाऊन फक्त आम्ही चहा आणि बिस्किट फक्त खाल्लं, बाकी ते काहीच म्हणजे अवेलेबल नव्हतं. इथे दुकानं पण खूप लेट उघडतात. तर ॲक्च्युली इथं हा इंडस्ट्रियल एरिया आहे, म्हणजे जसं आपला MIDCचा असतो तसं इथे GIDCचा एरिया आहे. तर त्याच्यामुळे इथे कसं जास्त करून इथे म्हणजे जास्त रेसिडेन्शियल एरिया नाही आहे आणि त्याच्यामुळे इथे काही खायपियाची दुकानं पण खूप कमी आहे. तर त्याच्यामुळे पण थोडा त्रास होऊ शकतो. पण ठीक आहे, चालेल. एका नवीन राज्यामध्ये आल्यावरती आपल्याला थोड्या अशा गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळतात. ठीक आहे, पण खूप चांगलं वाटतं आहे, खूप छान वाटतं आहे इथे येऊन.
पण दुपारचं खरं बोलू, दुपारचं एवढं कडक ऊन आहे ना इथे, म्हणजे अक्षरशः वाफा मारतात. आता आम्ही 6-6:30ला आम्ही तिकडनं निघालो, एवढ्या जमिनीतून अशा बेकार वाफा मारत होता ना, असं वाटत होतं की आमच्या पायाखाली काय म्हणजे असं काही तवा गरम ठेवला आहे की काय, अशी जाणीव होत होती. म्हणजे एवढी खतरनाक इथे गरमी आहे. अजून पण आम्हाला गरमी जाणवते, पण आता इथे कसं आमचा AC room आहे, तर त्याच्यामुळे एवढं काय असं वाटत नाही आहे, खूप चांगलं वाटतंय. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला आमचा जो आम्ही ज्या हॉटेलमध्ये म्हणजे आता स्टे केलेला आहे त्या हॉटेलचं तुम्हाला जरा दाखवतो, म्हणजे हॉटेल कसं आहे ते. हा वन बेडचं हॉटेल आहे. इथे आपल्याला TV सुद्धा आहे मनोरंजनासाठी. आता असा काही हा बेड आहे, म्हणजे फुल AC आहे. हे बघा, म्हणजे दोन जण आरामात इथे झोपू शकतात, एवढा असा परिपूर्ण बेड आहे. आणि बाहेरचा तुम्हाला नजारा दाखवतो. हे बघा, बहुतांश हा पूर्ण इंडस्ट्रियल एरिया आहे, म्हणजे लोक राहायला आहेत पण एवढी नाही आहेत, पण आहेत. म्हणजे मला असं वाटतंय की आपण महाराष्ट्रातच आहोत आपल्या, म्हणजे असं वेगळ्या राज्यात आलो अशी काही फिलिंग येतच नाही आहे. असं वाटतंय की आपल्याच आपण राज्यात आहोत, एवढं काय असं काय वेगळं असं काय वाटत नाही आहे. तर हा दरवाजा एंट्रन्स आहे. तर आता आम्ही कपडे लावलेत, तुम्हाला हे दाखवतो, बाथरूम दाखवतो. असा काहीसा बाथरूम आहे, कॉमन आहे. जर कोणाला गरम पाणी पाहिजे असेल तर गीझर पण आहे, थंड पाणी पाहिजे असेल थंड पाणी पण आहे. म्हणजे मस्त आहे, म्हणजे रूम चांगलं आहे, हॉटेल पण खूप चांगलं आहे. तर सकाळी आम्हाला ज्यांनी म्हणजे इकडे आम्हाला जे पोहे दिले ना, खरं बोलतो मित्रांनो, एक नंबर पोहे होते. म्हणजे असे पोहे मला वाटतं मी पहिल्यांदा खाल्ले असेल. आपल्या महाराष्ट्रामध्ये जे पोहे बनतात ते पण खूप चांगले असतात, त्याच्यामध्ये काय वाद नाही. पण होतात ना, वेगळ्या राज्यामध्ये गेल्यावरती तिकडच्या म्हणजे जी खाण्याची जी पद्धत आहे ती खूप वेगळी असते, तर ती अनुभवायला मिळते. हेच आपलं वैशिष्ट्य असतं की आपण जेव्हा ट्रॅव्हल करतो वेगवेगळ्या ठिकाणी, तर त्या ठिकाणचे आपल्याला बरेचसे पदार्थ आपल्याला खायला मिळतात वेगवेगळ्या प्रकारचे. तर हे आपल्या भारताचं वैशिष्ट्य आहे. तर खूप खूप मस्त होते पोहे. आणि दुपारी ज्या ठिकाणी आम्ही ट्रेनिंगला गेलेलो होतो, तर तिथंसुद्धा आम्ही जे तिथं जेवलो ना, तर तिथे जेवणसुद्धा म्हणजे जी डाळ होती ना, ती खूप म्हणजे गोड होती. मी फर्स्ट टाईम अशी डाळ खाल्ली, पण चांगलं वाटलं. म्हणजे बाकीचं जेवण पण खूप चांगलं होतं, कारण आपल्याला कसं आपण तिखट डाळ खातो, पण मराठी माणसं मोस्टली, पण चांगलं वाटलं खूप.
होटल का सीधा तुम लोग आ जाना ना वडोदरा लोकेशन पे। भाई सुनो, स्टेशन उतरोगे ना तो एक बार पहले ना ओला का प्राइस भी देख लेना। ओला उबर सस्ती है यहाँ पे दिल्ली में, उबर सस्ती है उबर। तो क्योंकि रिक्शा वाला ना 200 सौ बोलता है, हम लोग ने 160 कराए थे उससे। पर ओला वगैरह अभी चेक करो ना तो हमको 160 110 ऐसी।
जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना वगैरे शेअर करा. तोपर्यंत भेटतो एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भटकत राहा, शोधत राहा आणि प्रवासाचा आनंद घ्या. धन्यवाद.